नमस्कार. जागतिक महिला दिनाच्या आपणास हार्दिक शुभेच्छा देत असताना काही एक महत्त्वाचे मुद्दे मी आपल्यासमोर ठेवणार आहे आणि शुभेच्छा कशा पद्धतीने द्यायला पाहिजे, आपण तो जागतिक महिला दिन कसा साजरा करू शकतो, या संदर्भातही काही एक पैलू मी आपल्यासमोर ठेवणार आहे, जे की तुमचे रिलेशन चांगले होण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. पहिल्यांदा महिला म्हणजे काहीतरी वेगळ्या आहेत, आपले प्रतिस्पर्धी आहेत, हा जो एक नकारात्मक दृष्टिकोन आहे हा पहिल्यांदा काढून टाकला पाहिजे. ते आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहेत. आई म्हणून, बहीण म्हणून, पत्नी म्हणून, मुलगी म्हणून, अशा वेगवेगळ्या नात्याने ह्या महिला आपल्यासोबत जुळलेल्या आहेत. आणि हे त्यांचं जुळणं, त्यांच्या जुळण्याला आपण सकारात्मक प्रतिसाद देणं, त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करणं, त्यांच्या कार्याचा गौरव करणं, त्यांच्या चांगुलपणाचा गौरव करणं अतिशय गरजेची गोष्ट आहे. हा खऱ्या अर्थानं गौरव आहे. त्यांच्या क्षमता, त्यांच्या कौशल्ये, त्यांचं शहाणपण, ज्यांचं योगदान, त्याचा गौरव करणं. गौरव करणं म्हणजे काय? शुभेच्छा. कशाच्या शुभेच्छा? महिला दिनाच्या. पण त्यांचा ज्यांना वैयक्तिक तुम्ही शुभेच्छा देत आहात त्यांचा एखाद्या तरी गुणाचा या संदर्भामध्ये संदर्भ आला पाहिजे, ते गुण अधोरेखित झाला पाहिजे, त्यांचं योगदान अधोरेखित झालं पाहिजे, त्यांचं कौशल्य एखादं तरी अधोरेखित झालं पाहिजे, त्यांचं शहाणपण एखादं अधोरेखित झालं पाहिजे, त्यांनी केलेले उपकार किमान आपल्यावर केलेले उपकार तरी अधोरेखित होणं. आणि महिला ही बाब मानवी जीवनाचा अविभाज्य भाग आहे आणि त्यांच्याशिवाय जग अधूर आहे. जग संपेल, महिला नसतील ना तर जग संपेल. पुरुष फक्त आहेत असं कल्पना करा की जरा तुम्हाला समजा महिला आवडत नाहीत, समजा सगळ्या महिला संपल्या, कोणीच नाही, आता महिला बीजच नाही, तर हे सृष्टी या सृष्टीवर मानवजात राहणार आहे का? नाही राहू शकत. हे जितकं महिलांच्या संदर्भात खरं आहे तितकंच ते पुरुषांच्या संदर्भात खरं आहे. जितके पुरुष महत्त्वाचे आहेत तितक्या स्त्रिया महत्त्वाच्या आहेत. म्हणजे एकाच नाण्याच्या त्या दोन बाजू आहेत. मला एकच बाजू पाहिजे, दुसरी नको म्हटलं तर त्या पैशाला किंमत आहे. हे नाणं आहे समजा, त्या नाण्याला मला एकच नाणं आवडते, इकडला बाजूच आवडते, मी नाही हे पुसून टाकणार आहे आणि इकडलं तो नाणं घेऊन जा, त्या नाण्याला जगात किंमत नाही. म्हणून तुम्हाला सांगतो की महिला सोबत असणं हे आपल्याला जीवन पुढं नेण्यासाठी अतिशय गरजेची गोष्ट आहे. या मतदानाचा अधिकार नव्हता त्यांना. का बरं नव्हता? भारत या दृष्टिकोनातून अभिमानानं सांगण्याची गोष्ट आहे, भारतामध्ये महिलांना मला मतदान करू देण्याचा अधिकार द्या अशासाठी आंदोलनं करावी लागली नाहीत, पाश्चात्य राष्ट्रात ही करावी लागली. मतदानाचा अधिकार नव्हता, त्यामुळे मतदानाचा अधिकार मिळवून घेण्यासाठी तो हक्क आहे त्यांचा. ती माणूसच आहेत ना, त्यांच्यात आणि आपल्यात काही फारसा फरक नाही आहे. मनाच्या संदर्भात तर काहीच फरक नाही. तर मतदानाचा अधिकार नव्हता, मुंजीचा अधिकार नव्हता, म्हणून महात्मा बसवेश्वरांना फार मोठं त्या संदर्भात निर्णय घ्यावा लागला. तो कधीतरी मी समजून सांगेल. मुंजीचा अधिकार नव्हता. आजही काही जणांना, महिलांना मुंजीचा अधिकार दिला जात नाही. मंदिरात जाण्याचा, काही काही मंदिरात जाण्याचा अधिकार नव्हता. आजही काही मंदिरात जाता येत नाही. शनी असं वगैरे ते कुठलं तरी गाव आहे, शनी शिंगणापूर, तर तिथं महिलांना जाऊ नये. बऱ्याचदा महिलांना पसंतीचा अधिकार नाही, तिच्या पसंतीनुसार वराची निवड करण्याचा अधिकार नाही, तिनं कोणासोबत राहायचं हे तिला अधिकार नाही आजही बऱ्याच प्रमाणामध्ये. तिला निर्णय स्वातंत्र्य नाही अनेक ठिकाणी. आणि या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर त्यांना त्यांच्या ह्या हक्कासाठी त्या जर बोलत असतील तर त्यांचा सन्मान आपण केला पाहिजे. ती जर त्यांची मागणी विधायक असेल, कायदेशीर असेल आणि ह्या मानवजातीच्या विकासासाठी फायदेशीर असेल, पण तो आग्रह असला तरी तो विधायक असेल तर त्यांचा आपण पाठिंबा दिला पाहिजे. दुसरी गोष्ट, आता मी तुम्हाला सांगितलं की महिला दिनांच्या शुभेच्छा देत असताना महिलांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची एक संधी आहे. आपला जन्म आपल्या आईमुळे झाला, आपल्या वडिलांमुळे झाला, पण आईची भूमिका अतिशय महत्त्वाचीच आहे. आपल्या बहिणीची भूमिका अतिशय महत्त्वाची आहे आपल्या जीवनाच्या वाटचालीमध्ये. आपल्या पत्नीची भूमिका, मैत्रिणीची भूमिका, सगळ्या नात्यातल्या ज्या महिलांची नावं तुम्ही काढा, किती नात्यातल्या महिला तुमच्या आयुष्यात आहेत, त्यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करा. आणि ही कृतज्ञता व्यक्त करणं आणि त्यांच्या कर्तृत्वाचा गौरव करणं, त्यांच्याही कार्याला काही मोल असते याची जाणीव बऱ्याचदा नसते. आपलं काम तेवढं महत्त्वाचं आणि महिलांचं काहीच काम महत्त्वाचं नाही असं जे वाटते ते अतिशय चुकीचं आहे.
आणि मग लिंग भाव समानता, लिंग समानता जर ज्या राष्ट्रामध्ये असेल, ज्या समाजात असेल, ज्या कुटुंबात असेल, एकमेकाचा प्रतिष्ठा म्हणजे माझंच चालू दे असं नाही, महिलांनी सुद्धा माझंच चालावं, माझ्याच मुठीमध्ये सगळेजण राहावं, ही जी भावना जशी चुकीची आहे तशीच पुरुषांनी सुद्धा माझ्याच मुठीत राहायला पाहिजे, दुराग्रह हा सुद्धा चुकीचा आहे. त्यामुळं एकमेकाला सांभाळून घेणं, आपण भारत पाकिस्तान नाही आहोत, महिला आणि पुरुष म्हणजे, याची जाणीव ठेवून आपण एकमेकाला सहयोगी असणं, सहकार्य असणं, सद्भाव असणं, एकमेकांचा सन्मान करणं, मलाच मान द्या असं नाही, पुरुषांनी किंवा स्त्रियांनी, तर एकमेकाचा सन्मान करणं हे समाज पुढे जाण्यासाठी आणि संस्कृती पुढे जाण्यासाठी, आपलं कुटुंब पुढे जाण्यासाठी अतिशय गरजेची गोष्ट आहे. पहिल्यांदा आजच्या दिवशी काही करता येऊ शकते. आपलं काही चुकलं असेल तर माफी मागणे, आणि जो कोणी माफी मागतोय, स्त्री असो त्याच्यातले पुरुष, त्यांना माफ करणे, हा चांगला दिवस साजरा होईल. मग आनंद निर्माण करण्यासाठी दिवस साजरा करायचा असतो, आपलं जगणं तेजस्वी प्रभावी होण्यासाठी. दुसरी गोष्ट, एकमेकाच्या गुणाचं कौतुक करायला. आजच्या दिवशी तरी महिलांच्या दिनाचं कौतुक करायला पाहिजे. आपल्या सहवासात ज्या महिला आहेत त्यांच्या गुणाचं कौतुक करणं. एकंदरीत मानवजातीच्या विकासामध्ये महिलांचं काय योगदान आहे, त्यामुळे त्या बाळाला जन्म देतात, 9 महिने 9 दिवस आपल्या पोटात त्या वाढवतात. तेवढं बघा, तुम्हाला दररोज लेकराचं वजन 2.5-3 किलो असते, तेवढं ते काही दिवस ते बाळगतात आपल्या शरीरावर. तुम्ही 3 किलोचं वजन आज तुमच्या हातात दिलं तर किती त्रास होईल. ते रात्री दिवसभर काम करून येऊ नये, रात्री लेकरासाठी अनेकदा ती जागा राहतात आणि परत ऑफिसला जावं लागते, नोकरी कामाला जावं लागते. हा त्याग माझ्या माईने माझं जे जीवन घडवलं ते त्याच्यामध्ये माझ्या जीवन घडवण्यामध्ये माईचा, म्हणजे माझ्या परिवाराचा, वडिलांचा, सगळ्यांचा वाटा आहे, पण माईचा सगळ्यात जास्त आहे हे मी मानतो. माझ्या बहिणींचा, माझ्या ज्या सगळे जे काही नातेवाईक आहेत, माझ्या पत्नीचा, सगळ्यांचा सहभाग आहे. मग आपल्याला तो सहभाग आहे असं जाहीरपणे म्हणणं ह्यासुद्धा जाहीरपणे यात कौतुक करणं हे अतिशय महत्त्वाचे. <clears throat> माझी माय अतिशय संयमी, सुसंस्कार करणारी आणि सुसंस्कारित, अतिशय कष्टाळू, धार्मिक प्रवृत्तीची, श्रद्धाळू, संयमशील आणि सहनशीलता तिच्याकडून शिकण्यासारखं. तर मित्र, या सगळ्यांच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करणं हा एक भाग आहे. सगळ्या प्रातिनिधिक स्वरूपात आईचं बोललो, हीच भावना माझी माझ्या सहवासातील सगळ्यांच्या विषयी आहे, कमी अधिक प्रमाणात. कारण आईची जागा दुसरं व्यक्ती घेऊ शकत नाही, पण आईचे काही गुण त्यांच्यात असतातच, त्यांचे काही ना काही योगदान आपल्याला लाभलेलं असतं. त्या योगदानाविषयी मी कृतज्ञता व्यक्त करतो. आणि महिला ह्या अतिशय सृजनशील असतात, महिला ह्या अतिशय जास्त संयमशील असतात. या सगळ्या गोष्टीविषयी मी आता तुम्हाला बोलतो आहे. महाविद्यालयाला जाण्याच्या अगोदर या सगळे अभ्यास करतो, बोलतो हे सगळं, तोपर्यंत माझी पत्नी स्वयंपाक करते, मला सगळं तयार करण्यासाठीचा ते सगळं सकाळी उठल्यापासून तिची ते सगळी धडपड चालू असते. म्हणून मी हे सगळं करू शकतो. मी आल्यानंतर ऑफिसवरून जेवण देणं असेल, घराची स्वच्छता आहे, ह्या सगळ्या गोष्टी पाहणं तिचं फार महत्त्वाचं योगदान आहे. ह्या सगळ्या गोष्टी माझ्या जे काम करतोय त्याला प्रेरणा, प्रोत्साहन तिच्यामुळं मिळते. मग ह्या सगळ्यांच्या आजही माझ्या बहिणी आहेत, माझी काळजी करतात. मला आजही तू लवकर घरी आलास की नाही असं ते विचारतात आजही. हे जे प्रेम आहे, हे आपलं कोणीतरी काळजी करते, आपल्याबद्दल कोणाच्या तरी सद्भावना आहे. आपल्याही बहिणी असतील, आपल्या आई आहे, आपली असेल की नसेल, म्हणजे असेल तर भाग्यवान, नसेल तरी सगळेच नाते आयुष्यभर आपल्यासोबत नाही राहणार. जे असतील असं होतेपर्यंत ज्यांनी ज्यांनी काही आपल्याबद्दल केले त्यांचं ऋण व्यक्त करणं. आपण एक मेसेज पाठवू शकतो. तुम्हाला आज महिला दिन जर चांगला साजरा करायचा असेल तर त्या महिलांचे काय गुण आहेत त्या संदर्भात कुठले एक दोन तरी नात्याला किमान तुम्ही पाठवू शकता. तर त्यातला कदाचित एका दिवशी तुमचे उपकार होते, खूप चांगले संबंध होते, चांगले रिलेशन होते, परंतु जरी एखाद्या वेळेस ती दुरावलेली असतील पण त्यांचे उपकार तुमच्यावर आहेत, त्या उपकाराची जाणीव म्हणून तुम्ही मेसेज पाठवून देऊ शकता. जर ते फार म्हणजे भडक प्रतिक्रिया वगैरे असे नसेल, रिलेशन फारच बिघडलेले असतील तर सोडून द्या एखाद्या वेळेस. परंतु तसं काही नसेल तर तुम्ही ते करू शकता किंवा क्षमा मागू शकता काही. या दृष्टिकोनातून आपण महिला दिन साजरा करावा. आपल्या महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक आपल्याला शुभेच्छा. धन्यवाद.